महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून श्री ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून श्री समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील वडवणी तालुक्यातील देवडी या गावचे सुपुत्र सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्यांचा हाकेला व म्हणून धावून येणारे महादेव बाबा पुरी यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर देवडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपसरपंचपदी निवड झालेला असल्यामुळे यांचा सर्वत्र अभिनंदन वर्षावत असून ग्रामीण माध्यमातून आणि पंचायत राजच्या माध्यमातून जी योजना गावासाठी राबवली जाते ती योजना या गावात राबवली. हे गाव सुजलाम सुफलाम व बीड जिल्ह्यातील एक आदर्श गाव करण्यासाठी या गावचे सरपंच सन्माननीय अटल झाटे आणि उपसरपंच म्हणून निवड झालेले महादेव बाबा पुरी हे करणार आहे. कारण अत्यंत शांत संयमी व युवा नेतृत्व म्हणून श्री महादेव पुरी यांच्याकडे पाहिलेले, कारण ते निराधार समितीचे वडवणीचे तालुका अध्यक्ष असताना अशी माहिती मिळते. आणि जवळपास स्वावलंबी विधवा परित्यक्त्या यांना पगारी चालू केलेल्या असल्याने जवळपास तीनशे लोकांना आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी पगारी चालू केलेल्या असल्यामुळे शासनाचे अनुदान त्यांनी या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळवून दिलेलं आहे. आणि भविष्यात देखील देवडी येथील भारत जनता माझ्यासाठी पंढरपूरचे विठ्ठल असून त्यांनी विश्वास संपादन करून माझी देवडी या गावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपसरपंचपदी निवड केलेला असल्यामुळे मी नक्कीच विश्वास संपादन करून धारूर तालुक्यातील आवरगावच्या धर्तीवर वडवणी तालुक्यातील देवडी हे गाव एक आदर्श गाव म्हणून महाराष्ट्रामध्ये गाजवी अशी पण केलं तर तरी साहेबांना आपण देतो, साहेब आपण अत्यंत शांत संयमी व पाण्यासारखा निकाल द्या म्हणून वडवणी तालुक्यातील वैभवशाली नेते म्हणून महादेव बाबा पुरी यांच्याकडे पाहिले. त्यांची उपसरपंचाची पदी निवड झालेल्या असल्यामुळे साहेब येथील जनतेने आपल्या विश्वास दाखवून उपसरपंचपदी निवड केलेल्या असल्यामुळे गावचा विश्वास संपादन करतील का?
प्रथमतः मी माझी देवडी गावाच्या उपसरपंच निवड केल्याबद्दल <clears throat> सर्व गावकऱ्यांचे, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व आमचे पॅनल प्रमुख आदरणीय मच्छिंद्रबाप्पा झाटे, जगन्नाथ तात्या झाटे चेअरमन, आदरणीय संजयजी झाटे सर, आदरणीय अविनाशजी झाटे, विजय बिजूभाऊ काळे, आम माझे सर्व सहकारी यांचे प्रथमतः आभार मानतो व दिलेल्या संधीचं भविष्यात मी सोनं करीन. प्रत्येक माणसाच्या, गावातील नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन.
आमच्या पॅनलचे प्रमुख मनुष्यांची यशस्वीरित्या कामकाज करून या गावच्या सरपंचपदी विराजमान बसवणारे मच्छिंद्र बाप्पा झाटे यांच्या माध्यमातून माझी निवड झालेली असल्यामुळे आणि देवडी या गावच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादावर माझी उपसरपंचपदी निवड झालेली असल्यामुळे मी नक्की ग्रामपंचायत देवडी एक आदर्श करून दाखव अशी भूमिका लाईव्ह माहिती देताना देवडी या गावचे नवनिर्वाचित उपसरपंच महादेव बाबा पुरे लाईव्ह देवला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह टीव्ही कॉलेज बीड.